बघा, नागपूरची सध्याची लोकसंख्या दहा लाख आहे. ती दरवर्षी पाच टक्क्याने वाढते. तर आणखी तीन वर्षानंतरची नागपूरची लोकसंख्या किती असेल असा प्रश्न. असे अनेक प्रश्न यापूर्वीच सोडवून झाले. वाटल्यास लोकसंख्या आणि चक्रवाढ व्याज ह्या माझ्या प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये असंख्य असे प्रश्न तुम्हाला अभ्यासता येतील. प्रस्तुत प्रश्न सोडवायचा कसा? प्रश्न, नागपूरची सध्याची लोकसंख्या दहा लाख, लोकसंख्या दरवर्षी पाच टक्क्यानं वाढते. तर प्रश्न, आणखी तीन वर्षानंतरची नागपूरची लोकसंख्या किती असेल? सध्याची लोकसंख्या नागपूरची दहा लाख इथं मांडा, याला गुणिला वाढीचा दर पाच टक्के म्हणून अंशामध्ये एकशे पाच छेदामध्ये शंभर गुणिला परत अंशामध्ये एकशे पाच छेदामध्ये शंभर गुणिला परत अंशामध्ये एकशे पाच छेदामध्ये शंभर. शेकडेवारीच्या भाषेमध्ये ही पहिल्या वर्षाची वाढ, ही दुसऱ्या वर्षाची वाढ आणि ही तिसऱ्या वर्षाची वाढ. ओके. लोकसंख्या वाढीचा दर पाच टक्के आहे. याचा अर्थ शंभराला पाच व्यक्ती वाढत आहेत. लक्ष द्या, शेकडेवारीच्या प्रकरणात शंभर ही संख्या गृहीत धरून उदाहरणाच्या उत्तराप्रत आपण जात असतो. लक्ष द्या, इथं दोन चार आणि सहा शून्य हे सर्व सहाला सहा शून्य कपात, अंशामध्ये एकशे पाच गुणिला एकशे पाच गुणिला परत एकशे पाच. ओके, लक्ष द्या, या सर्व पदांचा संकलित गुणाकार अकरा लाख सत्तावन्न हजार सहाशे पंचवीस. ओके, याचा अर्थ असा आणखी आणखी तीन वर्षा नंतरची नागपूरची लोकसंख्या अकरा लाख सत्तावन्न हजार सहाशे पंचवीस एवढी असेल. ओके सर, एक गोष्ट कळाली नाही, हा गुणाकार तुम्ही त्वरित केला कसा? या प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन पूर्वीच झालेलं असते. प्रश्न कॉमेंटच्या माध्यमातून प्रत्यक्ष भेटून विविध शालेय स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी विचारत असतात. ओके, म्हणून इन्स्टंटली हे उत्तर प्रस्तुत प्रश्नामध्ये तीन वर्षानंतरची नागपूरची लोकसंख्या किती? लेकरांनो अकरा लाख सत्तावन्न हजार सहाशे पंचवीस उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेला आहे. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव जर करायचा झाल्यास लोकसंख्या आणि चक्रवाढ व्याज ह्या माझ्या प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. ओके.